नमस्कार, आज आपण या मस्त झणझणीत चमचमीत अशा मसाला वडी कशा करायच्या ते पाहणार आहोत. रोजच्या जेवणाची चव वाढवण्यासाठी जर तुम्हाला काही हवं असेल तर या वड्या तुम्ही नक्की करून बघा. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. ही मसाला वडी बनवण्यासाठी इथे मी दोन वाट्या भरून बेसन पीठ घेतलेलं आहे. हे बेसन पीठ शक्यतो छान बारीक असावं आणि चाळून घेतलेलं आहे. यामध्येच दोन चमचे मी गव्हाचं पीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे तेल थोडंसं गरम करून घालायचं आहे. तेल या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. पिठाच्या प्रत्येक कणाला हे तेल चांगलं लागलं गेलं पाहिजे, म्हणजे वडी छान खुसखुशीत होते. आता या पिठामध्ये आपण काही मसाले घालणार आहोत. तर यामध्ये अगदी थोडासा हिंग घालायचा आहे, थोडीशी हळद आणि तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लाल तिखट इथे वापरू शकता. हे बघा, मी पाव चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे. आता हे सगळे मसाले असेच आपल्याला कोरडे एकत्र करून घ्यायचे आहेत आणि थोडं थोडं पाणी घालून याचा आपल्याला घट्ट गोळा मळून घ्यायचा आहे. पुरीसाठी जसं आपण घट्ट गोळा मळून घेतो त्याच पद्धतीचं आपल्याला इथे पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी हे घट्टसर पीठ मळून घेतलेलं आहे. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि साधारण एक पाच ते दहा मिनिट आपल्याला हे पीठ भिजू द्यायचं आहे. आता या वडीसाठी लागणारा मसाला करून घेऊया. यासाठी मी आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. यासाठी आपल्याला थोडासा लसूण जास्त लागतो. एक वाटी भरून आपण खोबरं घेतलेलं आहे. हे सुकं खोबरं किसून घेतलं आहे. त्याच वाटीने आपण अर्धी वाटी तीळ घेतलेले आहेत. हे पांढरे तीळ आहेत. आता आपल्याला खोबरं आणि तीळ दोन्हीही वेगवेगळं छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता की इथे सुकं खोबरं जे आहे ते छान सोनेरी रंगावरती आपण इथे भाजून घेतलेलं आहे. आता हे आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. याच कढईमध्ये मंद आचेवरती आपल्याला तीळसुद्धा छान तडतड उडेपर्यंत असे भाजून घ्यायचे आहेत. हे बघा, तीळ असे छान फुटायला लागलेले आहेत, तडतड असे उडतायत इथपर्यंत असे खमंग छान असे भाजले गेलेले आहेत. आता हे तीळसुद्धा आपण काढून घेऊया. आता याच कढईमध्ये, कढई फक्त गरम असताना यामध्ये एक छोटा चमचा आपल्याला ओवासुद्धा घालून घ्यायचा आहे. ओवा फक्त इथे मी गरम करून घेतलेला आहे. हा ओवासुद्धा आपण हे तीळ आणि खोबरं ज्या ताटामध्ये काढून घेतले त्यामध्ये काढून घेऊया. असे हे सगळे पदार्थ आपण कोरडे वेगवेगळे भाजून घेतलेले आहेत. तेलाचा अजिबातही वापर केलेला नाही आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया आणि फक्त बटन चालू बंद करत आपल्याला हे तीळ आणि खोबरं असं इथे बारीक करून घ्यायचं आहे. खूप जास्त तेल सुटेपर्यंत सुद्धा बारीक करायचं नाही आहे.
तर यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर घालून घेऊया. वाटीने मोजून घ्याल तर साधारण एक ते सव्वा वाटी इतकी बारीक चिरलेली ही कोथिंबीर घेतलेली आहे. यामध्येच काळं तिखट घेतलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार जो घरचा काळा मसाला आहे तो घेऊ शकता किंवा कांदा लसूण मसालासुद्धा वापरू शकता. इथे मी साधारण तीन चमचे इथे हे काळं तिखट घेतलेलं आहे. लसूण जो घेतला होता तो असा ठेचून इथे घेतलेला आहे. यामध्येच एक छोटा चमचा मी गरम मसालासुद्धा घेतलेला आहे. या सगळ्या मसाल्यांची चव छान वाढावी यासाठी मीठ घालून घेतलेलं आहे. थोडीशी हळद घालायची आहे. अगदी थोडासा हिंग घालून घेतला आहे. आता हे सगळे मसाले असेच आपण कोरडेच एकत्र करून घेऊया. हे बघा, सगळे मसाले असे छान हाताने एकत्र करून घेतलेले आहेत. आता आपण जे पीठ भिजवून ठेवलं होतं त्याचा एक गोळा करून घेतलेला आहे आणि त्याची छान अशी इथे चपाती लाटून घेतलेली आहे. ही चपाती लाटत असताना याला आपल्याला सुकं पीठ लावायची गरज लागत नाही, कारण आपण घट्टच गोळा मळून घेतलेला होता. इथे तुम्ही पाहू शकता खूप जास्त जाड किंवा खूप जास्त पातळ लाटायची नाही आहे, अशी मध्यम आपण इथे चपाती लाटून घेतलेली आहे. यावरती हा जो मसाला करून घेतलेला आहे तो असा हाताने व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. अगदी कडेपर्यंत छान असा हा मसाला सगळीकडे व्यवस्थित पसरला गेला पाहिजे. हे बघा, असं सगळीकडे हाताने मी असं पसरवून घेते आणि मसाला या पोळीवरती आपल्याला असं छान दाबून घ्यायचा आहे, म्हणजे तो इकडे तिकडे सांडला जात नाही. असं सगळीकडे आपण हा मसाला व्यवस्थित पसरवून घेतल्यानंतर असा हाताने दाबून घ्यायचा आहे. छान असं हे बघा दाबून घेतलेलं आहे. आता या चपातीची आपल्याला घट्ट गुंडाळी करून घ्यायची आहे. हे बघा, अशी दाबून दाबून घट्ट गुंडाळी करून घेत आहे. अजिबात कुठेही सैल सोडायचं नाही आहे. छान अशी गुंडाळी करून घेतलेली आहे. याच्या ज्या कडा आहेत शेवटच्या, आता त्या अशा व्यवस्थित दाबून घ्यायच्या, बंद करून घ्यायच्या आहेत. दोन्ही बाजूच्या या कडा अशा बंद करून घेतलेल्या आहेत. आता इथे आपण या वड्या कट करून घेऊया. हे बघा, सुरी थोडीशी तिरकी ठेवून मी या वड्या अशा कट करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर दोन्ही बाजूने या वडीमधला मसाला हाताने असा दाबून घ्यायचा आहे. हे बघा, असंही करू शकता किंवा ही एक वडी घ्यायची आहे, हाताने अशी दाबायची, दोन्ही बाजूने अशी दाबून घ्यायची आहे, हलके हलके असं प्रेस करायचं आहे, म्हणजे यामधला मसाला आहे तो वडीला जास्त चिटकून बसतो आणि सांडला जात नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने सगळ्या वड्या मी दाबून घेतल्या आणि व्यवस्थित असा मसाला भरला गेलेला आहे. या वडीला तुमच्या भागामध्ये काय म्हणतात हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तेल लावलेल्या चाळणीमध्ये या सगळ्या वड्या ठेवून घ्यायच्या आणि आपल्याला वाफवून घ्यायच्या आहेत. मी पातेल्यामध्ये पाणी घेतले, त्यावरती ही चाळण ठेवलेली आहे आणि साधारण दहा ते पंधरा मिनिट आपल्याला या वड्या छान अशा वाफवून घ्यायच्या आहेत. दहा ते पंधरा मिनिटांनंतर इथे तुम्ही पाहू शकता वड्या छान अशा वाफवल्या गेलेल्या आहेत. थंड करून घ्यायच्या आणि अशीच वडी आपण खाऊ शकतो किंवा तळूनसुद्धा खाऊ शकतो. या अशाच वड्या आपण डब्यामध्ये ठेवून पंधरा दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकतो आणि त्यानंतर जशा लागतील तशा तळून खाऊ शकतो. हे बघा, आता मी या वड्या तळून घेते. तेल चांगलं तापवून घेतलेलं आहे आणि या चांगलं तापलेल्या तेलामध्ये आपल्याला ही वडी तळून घ्यायची आहे. थंड तेलामध्ये जर ही वडी सोडली तर ती तेलकट होते आणि तळायला वेळही जास्त लागतो, वडी आतून कच्ची लागते. तर अशा पद्धतीने चांगल्या तापलेल्या तेलामध्ये आपण ह्या वड्या सोनेरी रंगावरती तळून घेतलेल्या आहे. अगदी खरपूस मस्त खमंग तिखट तिखट अशा या वड्या छान लागतात. जेवणासोबत तुम्ही अशा या वड्या खाऊ शकता. यावरती थोडंसं अजून तिखट भुरभुरवलं तर खूप छान लागतात. तुमच्या आवडीनुसार तुम्ही या वड्या खाऊ शकता. तर अशाच पद्धतीने या सगळ्या वड्या तळून घेऊया. आणि आजच्या या वड्या तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला क्लिक करा म्हणजे नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत राहील. अशाच मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.